नमस्कार, आपण पाहत आहात आपल्या हक्काचे न्यूज चॅनल, ज्याचे नाव आहे Thalak ghadamod. कुंडमाळ्याजवळील इंद्रायणी नदीवरील पूल कोसळला, 20 ते 25 पर्यटक बुडाल्याची भीती. रविवार सुट्टीचा दिवस असल्यामुळे मावळ तालुक्यातील इंद्रायणी नदीवरील कुंडमळा परिसरात पर्यटक फिरायला जात असतात. अशातच इंद्रायणी नदीवरील साखव पूल कोसळल्याने 20 ते 25 पर्यटक वाहून गेल्याची प्राथमिक माहिती आहे. पोलीस व अग्निशामक दलाचे पथक घटनास्थळी दाखल झाले असून नदीत वाहून गेलेल्या पर्यटकांचा शोध घेण्याची मोहीम सुरू आहे. मिळालेल्या माहितीनुसार मावळातील तळेगाव दाभाडे आणि देहूगावच्या मध्ये कुंडमळा आहे. इंद्रायणी नदीवर कुंडमळा येथे वर्षाविहारासाठी मोठ्या प्रमाणावर पर्यटक गर्दी करत असतात. त्या ठिकाणी असणारा साकव पूल हा जुना झालेला आहे. आज दुपारीही या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर पर्यटकांची गर्दी झाली होती. हा पूल अरुंद असल्याने या ठिकाणी मोठी वाहनं जाऊ शकत नाहीत. तसेच पुलावर वाहन गेल्यावर हादरे बसतात. पुलावर दुपारच्या सुमारास मोठ्या प्रमाणावर पर्यटक उभे राहून नदीतून वाहणारे पाणी पाहत होते. त्यावेळी अचानक लोखंडे आणि कॉन्क्रीटमध्ये असणारा पूल कोसळला आणि काही क्षणात पुलावरील सर्वजण नदीपात्रात कोसळले. अचानक घडलेल्या या घटनेने या ठिकाणी तारंबळ उडाली. काही तरुणांनी पाण्यातून वाहून जाणाऱ्या लोकांना वाचवण्याचा प्रयत्न केला आणि पुलावर असणारे अनेक जण नदीच्या पाण्यात वाहून गेले. अपघात झाल्यानंतर मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी बग्यांची गर्दी झाली होती. त्यानंतर काही वेळातच पोलीस आणि अग्निशमन दलाचे पथक दाखल झाले आहे व पाण्यात वाहून गेलेल्या पर्यटकांचा शोध घेतला जात आहे. प्रतिनिधी आविष्कार फुलेसोबत Thalak ghadamod.